नर्मदे हर. तर बघा, आपण या आश्रमावरती थांबून आता पुढे मार्गस्थ होत आहे मी. इथे विश्राम करायचा होता, पण सगळ्या मयाच असल्यामुळे आपण थांबू शकत नाही आहे. पुढे प्रस्थान करतोय मी आता. नर्मदे हर. काही पगदंडी तर काही कच्चा सडक, काही डांबरी सडक लागणारच आहे. आता एकच मोठा पर्वत चढायचा आहे फक्त, मातासार. त्याच्यानंतर पूर्ण सपाटी आहे. आणि जे खापरमल डोंगरावरती बाबाजींना मोक्ष मिळाला आहे, त्यांना मनापासून भाव पूर्ण श्रद्धांजली अर्पित करून मायाच्या चरणी एकच इच्छा व्यक्त करतो की असं पुन्हा कोणाला काही करू नको. वयामानाने वय असलं तरी येत आहेत तुझ्या परिक्रमेला, तुझी परिक्रमा करतायत. नर्मदे हर. रामकृष्ण हरी. तर बघा, शुलपाणी झाडीचा आनंद घेत परिक्रमावासी पुढे मार्गस्थ होत आहेत. हे बघा, मागं दोन बाबा आहेत आणि पुढे पण 2-3 बाबा चालतायत. नर्मदे हर. शुलपाणी झाडीमध्ये आपण आता गुजरातमध्ये आहोत, प्रवेश केलेला आहे आज. पुढे मार्गस्थ होत आहोत. आता तीव्र उतार लागलेला आहे. उताराने परत आपल्याला तो जो डोंगर दिसतोय तर तेवढा डोंगर चढायचा आहे पुढे गेल्यानंतर. आता सध्या उतार आहे. नर्मदे हर. कृष्णारी बघा, पुन्हा पगदंडी लागलाय आम्हाला. आता पगदंडीने पुढे प्रस्थान करत आहोत. बघूया कुठपर्यंत आहे पगदंडी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. या गावाच्या पुढे गेल्यानंतर पुन्हा सडक लागणार आहे. हे माझं दुसरं वर्ष आहे, माझी दुसरी परिक्रमा आहे. पहिल्या परिक्रमेत असं शुलपाणी गुजरातमध्ये एकटाच चाललो आणि आज पण एकटाच चाललो आहे, कोणत्या ग्रुपमध्ये नाही आहे. बघूया संध्याकाळपर्यंत गोरा कॉलनीला जाण्याचा प्रयत्न करूया. नर्मदे हर, नर्मदे हर. हर. तर पुन्हा बघा, आपण ती वरती जाणारी सडक होती ती सोडून आलो आहोत आणि शॉर्टकटने आल्यानंतर परत आपल्याला डांबरी सडक लागलेली आहे. आणि हे बघा, छोटे छोटे मैया नर्मदे हर करत आहेत. नर्मदे हर.
बघा, अजून बोलता येत नाही तरी पण बघा बोलण्याचा प्रयत्न करतात, नाही तर आपल्या महाराष्ट्रातील लहान लहान उग्रटाने वागतात काय म्हणलं तर. नर्मदे हर. आणि यासारख्याने पुढे प्रस्थान बघा, गोमाया चाललेले चरायला. नर्मदे हर. बघा ही शुलपाणी झाडी. मी इकडनं आलोय, जो महत्त्वाचा चढ आहे तो दाखवू शकलो नाही, कारण खूप दम लागत होता वर चढायला आणि घाम पण खूप येत होता हाताला आणि डोक्यावरती घाम येत होता. आता थोड्याच वेळात मी माथेसरला पोचल, तिथून पुढे प्रस्थान करणार आहे. गोरा कॉलनी राहिलेली मला 18 किलोमीटर. आज दिवसभरात तेवढं अंतर पास करून मी गोरा कॉलनीला जाण्याचा प्रयत्न करेन आणि संध्याकाळी लाईव्ह येऊन आरती दाखवण्याचा प्रयत्न करेन. नर्मदे हर, नर्मदे हर. बघूया जाणं झालं तर झालं. 7:30 वाजता आरती असते. नर्मदे हर, नर्मदे हर. मागं आपण उत्तरवाहिनी परिक्रमेला आलो होतो. हबप जयश्रीताई बोरवणे महाराज यांची ट्रिप होती, आपण त्यांच्या ट्रिप घेऊन आलो होतो. त्यावेळेस आरती दाखवण्याचा प्रयत्न केला होता मी, पण अस्पष्ट येत होते. बघूया पुढे प्रस्थान करतोय. हे बघा शुलपाणी झाडी आणि ही गुजरातमधील ओरिजिनल शुलपाणी झाडी आहे. नर्मदे हर. रामकृष्ण हरी. बघा तर बघा डोंगर रांगा दिसतात तिकडे. हे डोंगर रांगा उतरून आपण पुन्हा हा मोठा डोंगर चढून पुढे जात आहोत. आणि आता <clears throat> इथून फक्त आपण 8 ते 9 किलोमीटरवरती आश्रम आहे, तिथेच आराम करणार आहोत आणि सकाळी लवकर उठून पुढे प्रस्थान करणार आहोत. आणि इथून जे वेगवेगळे नजारे दिसतील ते दाखवण्याचं चित्रीकरण करणारच आहे मी तुम्हाला तुमच्यासाठी. हे बघा नर्मदे हर. आता हे चढ आहे, मला दम लागेल. थोडा सपाटीचा रस्ता आल्यानंतर चांगल्या चांगला आल्यानंतर दाखवायचा प्रयत्न करेल. नर्मदे हर. लागल्यानंतर चढ चढून आलेत परिक्रमावासी, थोडा विश्रांतीसाठी बसलेले आहेत बघा. नर्मदे हर, नर्मदे हर. विश्रांती घेत आहेत. विश्रांती घेऊन ते पुढे मार्गस्थ होतीलच. पूर्ण चढ चढून आलेले आहेत ते. आणि इथून पुढे आपल्याला चांगला रस्ता लागलेला आहे बघा. आता चालायला पण काही नाही वाटत आणि खडखडीचा रस्ता असल्यावर चालायला खूप हे होती. हा चढ चढून गेल्यानंतर पुढे लगेच आश्रम आहे. नर्मदे हर.
हे बघा, सर्व हिरवं हिरवंच वातावरण आहे आणि मला दम लागलेला आहे. हे बघा, सागाची झाडे, वेगवेगळी प्रकारची झाडे आहेत तिथे. नर्मदे हर. हे बघा कसलं वातावरण आहे इकडे. सगळे सागाची झाडं आहेत. डांबरी सडक, एकदम मस्त वाटते चालायला. सपाटीला आल्यानंतर बोलता येतं. उंच टेकडीवर असलं की दम लागतो. आता आश्रमावरती गेल्यानंतर पण पहिलं हातपाय धुणार आहोत आणि आराम करणार आहोत तासभर तरी. मग पुढील आश्रमाकडे प्रस्थान करणार आहोत. आता रोड चांगला लागलेला आहे. भरपूर सारी परिक्रमा अशी पुढे गेलेली आहेत. आपल्याला कसलीच घाई नाही. आपण यावर्षी दमाने दमाने झालेला आहे आणि आपल्याला गोमाताचं पुन्हा एकदा दर्शन झालेलं आहे. तो चढ दिसतोय, तो चढ चढून जाऊन पुढील उताराला आश्रम आहे बघा. आता तो चढ चढायला थोडंसं अंतर राहिलं आहे. इकडे वातावरण दाखवतो बघा, किती मस्त असे वस्त्या आहेत इकडे. डोंगर रांगा हिरवाईने नटलेलं आहे वातावरण सर्व. गोमाताचं दर्शन झालं की बरं वाटतं आणि मैयाचं दर्शन झालं अत्युत्तम वाटतं. पण मैयाचं दर्शन आता आपल्याला उद्याच होईल. पण तटानेच जाणार आहोत परवा दिवशीपासनं. नर्मदे हर. उत्तर वाहिनी जिथून चालू होते तिथून आपण प्रस्थान करणार आहोत. नर्मदे हर बाबाजी. तर हे वाजते बघा, किती मस्त मस्त वस्त्या आहेत कौलारूच्या, छान प्रकारच्या वस्त्या. नर्मदे हर. तो चढ चढून जायचं बघा, तिथे चाललेत पराक्रम चालले 2-3, त्यांच्या मागं आपण जाणार आहोत. नर्मदे हर. कडे वातावरण आहे, आश्रम दिसतोय बघा. तर आपण त्या आश्रमावरती प्रस्थान करणार आहोत. एकदम हिरवाईने नटलेलं वातावरण आहे. डोंगर रांगा, आपल्याला तो डोंगर पास करून पुढे जायचं आहे. हा मोठा डोंगर. नर्मदे हर. हे बघा, अशा प्रकारे गाड्या येतात. आत्ता ही मागाशी गाडी आपल्याला भेटली होती, आता खाली करून चालली. नर्मदे हर, नर्मदे हर. हाँ, चॉकलेट नहीं है, चॉकलेट खाने का नहीं.
आता आपण थोड्याच वेळात प्रस्थान करणारच आहोत. बघा, रामकृष्ण हरी. तर आत्ताच भोजन प्रसादी घेऊन या आश्रमावरती, नित्यानंद स्वामी आश्रमावरती भोजन प्रसादी घेऊन मी पुढे प्रस्थान करत आहे. बघूया मग आज किती चालवते दुपारनंतर. नर्मदे हर. जिथे आश्रय भेटेल तिथे थांबायचा आज, कारण आश्रमावरती कसं परिक्रमा अशी जास्त झाली की फक्त भातच करतायत, कारण भाताने आजारी पडत आहेत सर्वजण. नर्मदे हर, नर्मदे हर. हर. तर बघा, भोजन प्रसादी करून आल्यानंतर इथे परिक्रमावासी आराम करतायत. कुठले कुठले कोण आहे सांगा बरं पटापटा.
नगरचे आम्ही सगळे.
अहिल्यानगरमध्ये कोणता आहे?
श्रीगोंदा.
तर हे सगळे सर्वजण बिलोंडेचे आहेत.
एकाच गावचे.
नर्मदे हर. हर. तर बघा, खालचं चढ चढून आल्यानंतर परिक्रमावासी इथे आराम करण्यात बसल्यात, पण मी पुढे वाटचाल करतोय. हे बघा चढ कसला आहे. आता हा चढ चढून पुढे मी बसणारच आहे. शुलपाणी झाडी बघा किती मस्त सुंदर नजारा आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. बारामतीकर. चला चला चला, या पुढे जावर. शुलपाणी झाडीचा आनंद. दरी खोऱ्यातून वरती आलो होता, इतकं खालून वरती आलेलो आहोत. मस्त नजारा नर्मदे. शुलपाणी झाडीचा आनंद घेत घेत आपण गुजरातच्या म्हणजेच गोरा कॉलनीच्या अर्ध्या टप्प्यात आलेलो आहोत. अजून 15 किलोमीटर राहिलं आहे गोरा कॉलनी. नर्मदे हर. हे बघा, परिक्रमावासी चालतात पुढे. मागे काही काही थकले तर बसलेत, काहींना घाम आलेला आहे. मला पण खूप घाम आलाय, पण मी पुसलाय मस्तपैकी. आता उताराचा आनंद घेत हळूहळू पुढे मार्गस्थ व्हायचं. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हर रामकृष्ण हरी. तर बघा, सर्व निसर्गरम्य वातावरण, जंगलच जंगल आहे. आणि बघा, इथे एक झरा आहे, झरा दाखवायचा प्रयत्न करतोय. हे बघा, झरा आहे तो तिथं. आणि या झऱ्याच्या काठाकाठानं आता आपण या रस्त्यानं पुढे प्रस्थान करत आहोत.
नर्मदे हर. हर रामकृष्ण हरी. तर बघा, माझ्या मागे कसा नजर आहे. मस्त असं वातावरण, फ्रेश हवा येते. माझा खोकला पण आता नीट झालेला आहे थोडा. थोडंसं काय तब्येत बिघडलेलीच तोपर्यंत, तरी पण मी चालण्याचा प्रयत्न करतोय. नर्मदे हर. एकसारखे चालतायत आणि हे बाबाजी बघा, चढायला एकसारखे चालतायत. बाबाजी, आपका नाम बता दो.
आपका नाम सना भाई.
सनाबाई.
हाँ.
तर हे सनाबाई आहेत. ते बघा, बकर चारायला आणतात आणि चढावरती बघा बकर कशी एकसारखे चालतायत. ते पण बघा, त्यांना दम नाही लागला, काय नाही लागला, पण मला थोडा चढ चढलो तर दम लागलाय.
एक ही चढ़ाई आएगा, वो भी चढ़ाई नहीं आएगा.
नर्मदे हर. ते सांगतात अजून एक चढाई आहे, नंतर चढाई नाही आहे.
ये आश्रम वाली चढ़ाई है.
ऐसा क्या? इधर ऊपर आहे का आश्रम? बघूया, आश्रमात थांबून दिला तर थांबू, नाही तर पुढे जाण्याचा प्रयत्न करू. नर्मदे हर. हे बघा, माझ्या मागं डोंगर रांग आहेत. नर्मदे हर. हर रामकृष्ण हरी. तर बघा, असला नजारा आहे. आता या झाडीमुळे दिसत नाही, इथून दाखवायचा प्रयत्न करतो. उंच उंच डोंगर रांग आता संपतील. शुलपाणी झाडी थोड्याच वेळात संपणार आहे. आता मी गोरा कॉलनीत पोहोचणार आहे डायरेक्ट. गजानन आश्रमला न थांबता गोरा कॉलनीकडे प्रस्थान करतोय. आता इथनं पुतळा दिसणार नाही, पण पुढून दिसतो सरदार वल्लभभाई यांचा पुतळा. नर्मदे हर, नर्मदे हर. रामकृष्ण हरी. तर बघा, शुलपाणीचा तीव्र टप्पा उतरत आहोत. आता इथून पुढे चढाई नाही आहे आणि उतरण्यासाठी पण जास्त नाही आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. कृष्ण हरी. तर बघा, मला आता वाजलेले आहेत 6 वाजून 9 मिनटं झालेले आहेत आणि मी गोरा कॉलनीला पोहोचलेलो आहे आणि आज मला शुलपाणी समाप्त झालेली आहे. उद्यापासून पूर्ण सपाटीचा आणि मयाचे किनारे रोड आहे. तर नर्मदे हर. मी आजचा ब्लॉग इथे समाप्त करतोय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.